सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे 22 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुनराव बायको खूपच बोलायला लागली म्हणून म्हणाले की सचिन, तुझ्या मेहुण्याचं राहू दे, तू एक काम कर, मलाच आता एक बायको बघ. या बायकोचं आणि माझं आता फिसकटणार आहे असं वाटतंय. मग मयुरी म्हणाली, सचिन भाऊजी आता तर बघाच तुमच्या मित्रासाठी एक नवी बायको, म्हणजे नवी TV, नवा सोफा, नवा फ्रीज मिळेल ना. आणि आता बडे मियासाठी मुलगी बघायची म्हणजे छोटे मिया पाठीमागे कसे राहतील. आणि इतक्यात राहुल म्हणाला, ए सचिन, मग एक काम कर की सगळ्यांनाच एक एक बघून टाक, म्हणजे कसा उडवून देऊया एकदमच पाचही जणांचा बार आणि धुरळा, तेही एकाच मांडवात. मग कोमल राहुलकडे बघून म्हणाली, जीजू तुमचं एक ठीक आहे, तुम्ही अजूनही खूप हँडसम दिसतात, तुम्हाला लगेच मिळू शकेल बायको, पण बाकीच्यांना मिळेल का हो बायको? कारण कसं आहे ना, आधीच एक एक मिळायची पंचायत होती, मग आता तर वय वाढलं, मुलंही झाले आहेत, केसही पिकलेले आहेत, मग आता दुसरी लगेच मिळेल का? मेघा म्हणाली, अगदी बरोबर, तुम्ही ना सगळे आधीच रखडलेले नवरदेव होता. आणि चैतन्य म्हणाला, अजिबात रखडलेले वगैरे काही नाही, समजलं का? आम्ही तुमची वाट बघत होतो की तुम्ही कधी उपवर होणार, आणि त्यातच थोडा थोडा लेट झाला. आमच्या नशिबात ज्या बायका आहेत त्या आमच्या नशिबात येईपर्यंत आम्ही कसे लग्न करणार होतो? थांबावं तर लागणारच होतं ना, नाहीतर पुन्हा तुम्ही म्हणाला असता की आम्ही तुमच्यासाठी थांबलो नाही. आणि जरीही नाहीच मिळाली एखादी तर आम्ही आमचा चिकना आणि देखणा माल अर्जुन वर ठेवणार आणि मग लग्नाच्या वेळी आम्ही उभे राहणार. आणि मेघा म्हणाली, तर तर नवरी मुली काय आंधळे आहेत की काय, असं एकाला बघून दुसऱ्यासोबत लग्न करायला? आणि सचिन म्हणाला, माकडांनो, इथं ज्यांना बायका नाहीत त्यांना विचारा बायकोशिवाय काय हाल असतं, आणि तुम्ही मात्र बाजारातून लिंब आणायला सांगितल्यासारखं सांगताय होय बायका बघ म्हणून. आता सोपं राहिलं नाही तितकं. या शासनाच्या वेगवेगळ्या धोरणांमुळे मुली खूप शायनिंग खायला लागल्यात. डॉक्टर व्हा फ्री, इंजिनियर व्हा शिका फ्री, काय शिकायचं ते शिका फ्रीमध्ये. त्यामुळे जिला काही येत नाही तीसुद्धा डॉक्टर इंजिनियर्स होती आणि मुलं बिचारी न शिकता तशीच राहिली. आणि लग्न करताना यांना तोला मोलाचाच नवरा लागतो. यार खूप अवघड होऊन बसलंय, न बोललेलंच बरं या विषयावर. आणि आता राहुलचा मुलगा कोणाला शांतपणे जेवण करू देत नव्हता, सारखा खोड्या काढायचा.
आता 2 मिनिटापूर्वीच त्याची आणि चैतन्याच्या पोरीची भांडणं झाली होती आणि आता कोमलला तर सारखं जेवता जेवता उठावं लागायचं त्याला तंबी देण्यासाठी. मग अर्जुन म्हणाला, मयू एक काम कर की गं, आपल्या बेडरूममध्ये सगळ्यांना कोंडून ठेव आणि छान गाणी लावून दे आणि काय घालायचं तो धिंगाणा घालू दे सगळ्यांना आणि दरवाजा लावून घे. हो हो तसंच करा असं म्हणून सचिन म्हणाला, पण गाणी कोणती लावायची? दादा कोंडकेची ना? मयुरी म्हणाली, नाही हां, तसली गाणी नको, उगीच लहानपणी मुलांना फाजीलपणा शिकवायचा. मग अर्जुनराव म्हणाले, मग एक काम कर, धक्क धक्क करणे लगा हे गाणं लावून दे, किंवा तू चीज बडी हे मस्त मस्त. तुला आठवतं ना आशू 5 महिन्याचा होता पोटात तेव्हा या गाण्यावर किती नाचायचा, अगदी लांबून सुद्धा त्याची हालचाल दिसायची पोटातली, इतका डान्स करायचा तो आतमध्ये. सचिन हसून म्हणाला, हो ना, बाहेर बाप नाचत असेल आणि आतमध्ये पोरगं नाचत असेल. आणि मग आता मयुरीनं तसंच केलं आणि दिली गाणी लावून आणि मुलं बेडवर, बेडवरून खाली अशी खूप दंगा करून उड्या मारायला लागली गाण्याच्या तालावर. आणि इकडे सगळेजण निवांत जेवायला लागले. आणि आता खूप बिर्याणी खाणार म्हणणारा चैतन्य जास्त जेवतच नव्हता. मेघा म्हणाली, चैतन्य अहो काय झालं, तुम्ही तर खूप खाणार होता ना बिर्याणी 3-4 राऊंड काढून, आणि आता लगेच बास करताय होय? आणि आता सगळ्या रॉयल बॉईजना चढायला सुरुवात झालेली होती. आणि चैतन्य म्हणाला, ए बास ग, अन्न लोकाचं असलं म्हणून पोट लोकाचं नाही, ते तर आपलंच आहे ना, लिमिटमध्ये खाल्लेलं बरं. पण आता याचं पोट आधीच कशानं भरलं होतं हे नव्हतं माहीत रॉयल लेडीजना. आणि चैतन्य पुन्हा एकदा म्हणाला, काय सचिन, अन्न लोकाचं असलं तरी पोट आपलंच आहे ना? होय रे अभि, बरोबर बोलतो ना मी, अन्न लोकाचं असलं तरी पोट आपलं आहे, लिमिटमध्ये खायचं. ए अर्जुन, माझं बरोबर आहे ना? आणि अर्जुन म्हणाला, हो बाबा, तुझंच बरोबर आहे, अन्न लोकाचं असलं तरी पोट आपलंच आहे, बेतानं खायचं. आणि हे तुला समजायला लागलं तेच नशीब, नाहीतर तू फुकट मिळालं की अजिबात सोडत नाही, अगदी पोट भरून पोटावर बांधत असतो. आणि सचिन म्हणाला, बरोबर आहे, पोट भरून पोटावर बांधतो. आणि आता रॉयल लेडीजना कळतच नव्हतं की हे सगळे एकमेकांचीच वाक्य repeat and repeat and repeat का करत होते. आणि जेवताना सगळे एक एक वाक्य 3-3 4-4 वेळा गिरवायचे, पाटी पेन्सिल घेऊन पाटीवर शून्य गिरवल्यासारखा. आणि मग अर्जुनराव म्हणाले, पण जाऊ दे ना यार, उपाशी मरण्यापेक्षा खाऊन पिऊन मेलेलं बरं. काय राहुल, बरोबर आहे ना? राहुलसुद्धा जीभ जड झालेल्या अवस्थेत म्हणाला, बरोबर बरोबर, खाऊन पिऊन मेलेलं बरं. आणि मयुरी म्हणाली, अहो अर्जुनराव, खाऊन ठीक आहे पण पिऊन ती काय भानगड आहे?
आणि अर्जुनराव म्हणाले, मयू, जसा येऊनचा भाऊ जाऊन असतो तसा खाऊनचा भाऊ पिऊन असतो. समजतं की नाही तुला काही? तू ना आली फार शंका घ्यायला लागलीस बघ माझ्यावर. मला तर ना घरात राहू की नको असं वाटायला लागलं आहे. आणि आता मयुरी गप्प बसली, कारण पुन्हा एकदा अर्जुनरावांनी तिला त्यांच्या शब्दात गुंडाळलं होतं. आणि स्वारींचा आवाज चढला की मयुराणीचा आवाज आपोआप कमी यायचा, कारण अर्जुनरावांना बायकोचा रागीटपणा, हट्टीपणा, रुसवा आणि अतिशहाणपणा फक्त ठराविक लिमिटपर्यंत सहन व्हायचा. आणि तिने जर तिची लिमिट क्रॉस केली तर मग अर्जुनराव लिमिट सोडून कसेही कुठेही घुसून शेलक्या मार्मिक भाषेतून शाल जोडीतून जोडे मारून तिला ताळ्यावर आणायचे म्हणजे आणायचे. मग अर्जुनराव चैतन्याची माया करत मयुरीला म्हणाले, मयू याला तंगडी दे ग. तसा अभि हसून म्हणाला, Arjun it's call leg piece. असा अभि शेजारी बसलेल्या राहुलच्या मांडीवर थाप टाकून म्हणाला. तसं आता राहुलला वाटलं आपणही असंच करायचंय, म्हणून त्यानं त्याच्या शेजारी बसलेल्या सचिनच्या मांडीवर थाप टाकून म्हणाला, it's call leg piece. मग सचिननं त्याच्या शेजारी बसलेल्या चैतन्याच्या मांडीवर थाप टाकली आणि म्हणाला, it's call leg piece. आणि आता चैतन्यनं शेवटी अर्जुनच्या पाठीवर थाप टाकली आणि म्हणाला, it's call leg piece. आणि रॉयल लेडीजना तर काही कळतच नव्हतं की आजची ही कोणती थेरपी होती या रॉयल बॉयची वागण्याची. आणि आता मितूच्या मात्र थोडा थोडा प्रकार लक्षात यायला सुरुवात झाली होती, कारण तिला अभिचा अनुभव होता. तो सुद्धा पिला की अशीच वाक्य अनेकदा रिपीट अँड रिपीट करायचा, Mitu I love you, Mitu you are my darling wife. आणि पण आता ती गुपचूप हसली आणि शांत बसली या सगळ्यांची गंमत बघत. आणि या बायकांना काही माहीत नाही आणि उगीचच माहीत झालं तर कोणाला सहन होतं कोणाला नाही, आणि उगीचच भांडण लागायचं. आणि त्यातल्या त्यात मयुरीचं तर काही बोलूच नका. मग रॉयल बॉयज जेवण संपवून उठले आणि बडीशोप खात सोफ्यावर बसले. आणि मेघा मुद्दाम म्हणाली, चैतन्य स्वतःचं खाल्लं आणि जाऊन बसल्या, हो ना, आम्हाला कोण वाढणार? आणि अर्जुनराव म्हणाले, ए चैतन्य जा बायकांना वाढून ये, यार आपल्या बायका आपण जेवणं अगोदर जेवतसुद्धा नाहीत, किती पतिव्रता आहेत ना. राहुल म्हणाला, हो ना, किती पतिव्रता आहेत. मग सचिन, चैतन्य, अभि या तिघांनीसुद्धा हेच वाक्य पुन्हा रिपीट केलं. मग चैतन्य उठला आणि प्रत्येकीच्या पुढे बसून वाढायला लागला, तर कोणीच घेईना. आमचं झालं आमचं झालं असं म्हणून ताटं पळवायला सुरुवात केली. आणि मग चैतन्य गेला आणि बसला आणि म्हणाला, यार माझ्या हातून कोणीच घेत नाही.
आणि लता म्हणाली, चैतन्य भाऊजी तुम्ही ना मनापासून वाढलंच नाही म्हणून कोणी घेत नाही. आणि आता चैतन्य बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, आता मनापासून कसा वाढू? मग राहुल म्हणाला, उठ चैतन्य, मनापासून वाढ. पुन्हा चैतन्य उठला आणि वाढायला लागला. तर एकही रॉयल लेडीज एकही घास घेत नव्हती. आणि पुन्हा चैतन्य वैतागला आणि म्हणाला, यार राहू दे, या सगळ्या माझी गंमत करत आहेत. मग आता अर्जुनराव उठले आणि प्रत्येकीला कंपल्सरी सांगितलं, ताटं उचलली तर पदरात बिर्याणी फेकणार, मग तशीच खायची, त्याशिवाय सुटका नाही. आणि राहुल आता खूप हसला आणि म्हणाला, ये होई ना बात, आता बसला ना रॉयल हिसका, आता कुठं जासाल, आता गुपचूप अर्जुन देईल तेवढी बिर्याणी खायची म्हणजे खायची, आणि कशा खात नाही तेच बघू. मग अर्जुनने सगळ्यांना वाढलं आणि ना इलाजाने सगळ्यांनी तोंड वाकडी करत खाल्लं. तरीही मयुरी म्हणाली, अहो अर्जुनराव मला फक्त 2च घास द्या बरं का, माझं पोट भरलं आहे ऑलरेडी. आणि अर्जुनराव म्हणाले, तुला तर 2 घास जास्तच वाढणार, कारण तुझी बिर्याणी कशी जिरवायची ते मला चांगलंच माहीत आहे. तसे सगळे तोंडाला हात लावून खुदू खुदू हसायला लागले होते. आणि सचिन हळूच राहुलच्या कानात म्हणाला, हा भाड्या आता बहुतेक बायकोला ओव्हरटाईम करायला लावणार. आणि पुन्हा राहुल मोठ्यानं तेच वाक्य रिपीट करत म्हणाला, हा भाड्या आता बहुतेक बायकोला ओव्हरटाईम करायला लावणार. आणि घ्या, सगळे खूप मोठ्यानं हसायला लागले आणि मयुरी लाजून गोरी मोरी झाली. आणि अर्जुन म्हणाला, माकडांनो दात काय काढताय, तुमचं आहे का तुमच्या बायकोवर प्रेम? माझं माझ्यावर बायकोवर प्रेम आहे म्हणून माझं तिच्या खाण्यापिण्याकडे लक्ष असतं आणि मी तिला 2 घास जास्त वाढले. बायको नको म्हणाली की तुम्ही विषय सोडून देता आणि तिला आग्रह पण करत नाही. पण बायकांना आग्रह करून चारावंच लागतं, त्याशिवाय त्या अजिबात खात नाहीत, समजलं का? आणि मितू म्हणाली, हे अगदी बरोबर आहे तुमचं अर्जुन भाऊजी, आमच्याकडून ना सगळी कामं करून घेतली जातात, पण खाताना पिताना मात्र प्रेमानं विचारलं जात नाही की किती खाल्लंस, फक्त खाल्लंस का एवढं विचारलं जातं, पण आग्रह करून प्रेमानं कधीच कोणी विचारत नाही, तुम्हीच तेवढं विचारता बघा. आणि अर्जुन म्हणाला, मितू खाताना एक वेळ तो विचारेल तुला की मितू खातेस का, तेव्हा तू खाऊ शकतेस, पण अभि जेव्हा प्यायला बसतो तेव्हा तो विचारेल तुला मी तू पितेस का, तर तू पिशील का? तसे पुन्हा सगळे हसायला लागले. आणि मितू म्हणाली, काय हो अर्जुन भाऊजी तुम्ही पण. आणि एवढं ऐकून सुद्धा मयुरी लगेच म्हणाली, अहो काहीही काय बोलता हो तुम्ही, असले विषय इथे काढायचे नाहीत. आणि बापरे, सगळ्या रॉयल बॉयजने आपले आपली तोंड दाबूनच धरली, वास येईल म्हणून.
मग आता तिचं अहो ऐकून काहीतरी आठवत अभि म्हणाला, ए मी कुठेतरी ऐकलंय की जपानी भाषेत अहो म्हणजे गाढव. हो ना रे चैतन्य? मी पाठीमागे पण तुला ते दाखवलं होतं. मयुरी म्हणाली, हो मला माहीत आहे ते. आमच्या कपिलनं ते मला दाखवलं आणि म्हणाला, ताई तुझा नवरा म्हणजे टिंब टिंब. आणि अर्जुन म्हणाला, तुझ्या भावाच्या आईच्या गावात स्वतः नावावरूनच कपी माकड आहे आणि मला गाढव म्हणतो का तो? तसे सगळे हसले आणि सचिन म्हणाला, मग वहिनी तरी पण तुम्हाला माहीत आहे तरी तुम्ही त्याला अहो का म्हणता? आणि मयुरी म्हणाली, काय करू, त्याशिवाय ते ऐकतच नाहीत आणि ओ देत नाहीत. तसे सगळे खूप मोठ्यानं हसले पुन्हा एकदा.
आणि राहुल म्हणाला, म्हणजे अर्जुनला गाढव अशी हाक मारल्याशिवाय ऐकायला येतच नाही की काय? हे भारी आहे बाबा. आणि अर्जुनराव सुद्धा हसत म्हणाले, असू दे रे, बायकोनच हाक मारली ना, मग त्यात काय एवढं. आणि अभि म्हणाला, हे मात्र मला जाम आवडलं, असा खेळकरपणा आणि अंडरस्टँडिंग असावं नात्यात. सचिन म्हणाला, मग आपला अर्जुन आहेच एकदम परफेक्ट आणि हुशार प्रत्येक गोष्टीत. राजकारण, समाजकारण, प्रेम सगळ्याच गोष्टीत तो हुशार आहे. आणि मयुरी म्हणाली, आणखीन एक विषय राहिला की हो भाऊजी. चैतन्य म्हणाला, कोणता? मयुरी म्हणाली, पलायनवाद. त्यातसुद्धा तुमचा मित्र नंबर 1 आहे. तसे पुन्हा सगळे हसले. आज बहुतेक अर्जुन वर्सेस मयुरी असा सामना रंगणार होता असं दिसत होतं. आणि अर्जुनराव म्हणाले, काय गं इतकं काय सारखं टोमणे मारतेस, पळवून आणली पळवून आणली म्हणून? तू जर पळून यायला तयार झाली असतीस तर मी कशाला पळवली असती तुला? आणि मयुरी मुद्दाम म्हणाली, कशाला तुमच्यासोबत पळून येऊ? नाहीतर आता तुमच्यासोबत लग्न करून माझं काय भलं झालंय? आणि असं काय माझ्यात मोठा चेंज झालाय, मी आहे तीच आणि तशीच राहिली ना. आणि अर्जुनराव पलटवार करत म्हणाले, मग तुझ्याशी लग्न करून मी तरी कुठे टाटा बिर्ला झालो, मी पण आहे तसाच आहे. तसे पुन्हा सगळे खूप मोठ्यानं हसले. मग शेवटचा घास खाऊन लता म्हणाली, ताई खरंच बिर्याणी तुमच्याच हातची खावी खाल्ली तर, बिर्याणी खूप सुंदर झाली आहे. आणि पुन्हा अर्जुनराव सगळं श्रेय स्वतःला घेऊन म्हणाले, अगं मी सांगितली तशीच केली ना म्हणून छान झाली. आणि मयुरी म्हणाली, हो ना, अगदी बरोबर आहे, तुम्ही सगळं साहित्य आणून दिलं आणि तुम्हीच करायला सांगितली बरं का, मग आता पुढच्या वेळी तुम्ही स्वतः करा, बघूच किती चांगली करता.
आणि अर्जुनराव म्हणाले, शंका घेतेस की काय माझ्यावर? मयू, तू हल्ली माझ्यावर खूप शंका घेतेस बरं का. आधी कशी म्हणायची की माझं नाणं खणखणीत आहे, माझा त्यावर विश्वास आहे, मग आता काय झालं गं? आणि मयुरी म्हणाली, त्याचं काय आहे ना अर्जुनराव, आता वय वाढलं की हार्मोन्स चेंज होतात आणि त्यानुसार स्वभाव आणि मूडही चेंज होतो. आणि आता सगळे खूप मोठ्यानं हसले आणि सचिन म्हणाला, वा वहिनी, याला म्हणायचं परफेक्ट शह आणि काटशह. अर्जुनराव, आता तुमचं काहीच खरं नाही, सुधारा जरा. आणि अर्जुन म्हणाला, आता बायको खूप बोलायला लागली आणि माझंच शिकवून मलाच बोलायला लागली, असं अर्जुनराव डोकं खाजवून म्हणाले. आणि मयुरी पुन्हा म्हणाली, हो ना, आता बिर्याणी कशी शिकवली म्हणजे आता हे बोलायला पण तुम्हीच शिकवलं हो की नाही? आणि आता चैतन्य खूप हसला आणि अर्जुन त्याच्याकडे बघून रागात म्हणाला, चैतन्य जास्त हसू नकोस, नाहीतर एक लात घालीन तसा दिल्लीत जाऊन पडशील. आणि चैतन्य म्हणाला, ए मग अर्जुन हळू लात घाल, मला देशमुखवाडीत जायचं आहे. तसे पुन्हा सगळे मोठ्यानं हसले. आणि अर्जुन म्हणाला, थांब आता खरंच लात घालतो. तशी मेघा म्हणाली, भाऊजी राहू द्या हो, एकुलता एक नवरा आहे माझा, सोडा त्याला. आणि राहुल म्हणाला, ए मेघा, मग आमच्या बायकांना काही चार चार आहेत का? तसे पुन्हा सगळे खळखळून हसले. आणि आता अभि म्हणाला, यार बास झालं, आजचा हसण्याचा कोटा पॅक झाला, आता निघतो आम्ही, चला निघूया. असे म्हणून सगळे उठले आणि मुलं काय करत आहेत ते बघायला गेले. तर सगळी मुलं नाचून कोणी कसंही थकून झोपले होते. प्रत्येकानं मग आपलं आपलं पिल्लू उचललं. तसा आशू उठला आणि राहुल म्हणाला, आशू तू झोपला नव्हतास होय? आशू म्हणाला, काका अहो मी झोप झोप म्हणालो तर यातलं कोणीच झोपत नव्हतं, म्हणून मीच झोपण्याचं नाटक केलं, तसे सगळे झोपले आणि मग मी उठलो. तसे पुन्हा सगळे खूप हसायला लागले आणि सगळे एका सुरात म्हणाले, अगदी सेम टू सेम बापावर गेला आहे. मग कोमल म्हणाली, आणि नीतूनं खूप दमवलं का रे आशू? आणि आशू खूप समजूतदारपणे म्हणाला, असू दे ग मावशी, लहान आहे तो, तेवढं चालायचंच. मग अर्जुन म्हणाला, अभि आता तू कुठे जाशील, तू तरी थांब. अभि म्हणाला, अरे आईबाबांकडे थांबणार आहे, उद्या जाणार पुण्याला. मग शिल्लक बिर्याणी सगळ्यांना पॅक करून दिली. आणि मयुरी म्हणाली, आता देते पण सगळ्यांनी परत येताना माझे डबे घेऊन यायचं, समजलं का, नाहीतर पुन्हा काहीही मिळणार नाही. आणि चैतन्य म्हणाला, वहिनी एका डब्याच्या ऐवजी तुम्हाला एक डझन डबे आणून देतो, पण बिर्याणी करायची म्हणजे करायचीच.
मग अर्जुन अभिजवळ गेला आणि त्याच्या खिशात हात घालून सगळ्या लेमन गोळ्या बाहेर काढल्या आणि स्वतःच्या खिशात टाकल्या आणि म्हणाले, आता तू जा. आणि राहुल हळूच म्हणाला, बहुतेक आज याला लेमन गोळी खाऊनच काम करायचं आहे काय की, पण हा भाड्या काम केल्याशिवाय सोडणार नाही. मग आता टाटा बाय बाय करून सगळे गेले. सचिन लतासुद्धा पटकन त्यांच्या रूममध्ये गेले, कारण तिची तब्येत अजूनही डाऊनच होती. आणि रात्री अर्जुनराव हळूच बायकोजवळ गेले आणि एक लेमन गोळी आशूच्या तोंडात, दुसरी लेमन गोळी मयूरच्या तोंडात आणि तिसरी स्वतःच्या तोंडात टाकली. आणि आता कोणाला काहीच शंका येणार नाही, सगळ्यांच्या तोंडाच्या चवी एकसारख्याच असणार होत्या. महाहुशार अर्जुनराव, दुसरं काय. आणि मग ते म्हणाले, मयू डार्लिंग बेबी, तुला खूप त्रास झाला का गं आज? ती म्हणाली, अजिबात नाही, उलट मी तर म्हणते असं गेट टुगेदर 15 दिवसाला व्हायला पाहिजेत, खूप मजा येते ना सगळे असल्यावर. आणि अर्जुनराव म्हणाले, ॲज you wish. आणि मी काय म्हणतो, आता तू चल माझ्यासोबत कोकणात, मग तरी तुला कळेल की ही माकडं मुद्दाम बोलतात सगळं. अगं तसं काहीच नाही गं मयू, त्या मुली की नाही कोकणातल्या खूप चांगल्या आहेत आणि लहान आहेत. आणि मग ती म्हणाली, पण कोकणात जायचं पण आपण दोघांनीच जायचं, आपली फॅमिली सगळ्यांसोबत नंतर जाऊया, आता नको. अर्जुनराव म्हणाले, अगं सगळ्यांसोबत छान वाटतं, खूप एन्जॉय असतो. मयुरी म्हणाली, काही छान वाटत नाही, तुमचं सगळं लक्ष तुमच्या मित्रांकडे असतं, माझ्याकडे नसतं, आणि मला तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष केलेलं नाही आवडत. मग त्याने तिला जवळ घेतली आणि म्हणाला, बरं अशी सतत पकडून ठेवू का मिठीत, मग तर चालेल ना, आणि छान वाटतं ना मग तुला? आणि ती हसून म्हणाली, हो असंच छान वाटतं, एक तर तुम्हीच अशी सवय लावलीत ना मला, आणि मग आता माझ्यापासून दूर दूर पळत असता. मग आता इतक्यात आशू आला, त्या दोघांच्या मध्ये उडी मारून म्हणाला, बाबा कधी जायचं कोकणात, मी मस्त वाळूत खेळणार आहे तिथं. मग अर्जुनराव म्हणाले, हो तुला तिथं दिवसभर वाळूतच सोडतो, मग काय खेळायचं ते खेळ. आणि आशू म्हणाला, ए मी एकटा नाही खेळणार बाबा, तुम्ही सुद्धा दोघांनी माझ्यासोबत खेळायचं, नाहीतर मनू नीतू आसावरी मला पाहिजेत. आणि मयुरी पटकन लाजून हसून म्हणाली, आशू आम्ही खेळणार पण रात्री तू झोपल्यावर. तसे अर्जुनराव खूप हसले आणि तिला म्हणाला, चावट कुठली, असं म्हणून त्यानं तिला मिठी मारली आणि म्हणाला, मयू आता इतका नवरा मुठीत आहे तरी आणखीन काही मिठीत हवा ग? आणि ती म्हणाली, नाही बाबा, मला माझा नवरा मुठीत नाही तर मिठीतच ठेवायला आवडतो. आणि मग तिच्या भोवतीची मिठी आणखीन घट्ट करत अर्जुनराव म्हणाले, आणि म्हणूनच मला माझी बायको मयू डार्लिंग, तू खूप आवडतेस. आणि ती म्हणाली, अहो अर्जुनराव, आज काय बेबी डार्लिंग लावलंय तुम्ही, थोडं विचित्र वाटत नाही का? आणि अर्जुनराव म्हणाले, अगं आजच या चौथ्या लिंग प्रकाराचा शोध लागला. स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुंसकलिंग आणि डार्लिंग असं त्यानं सांगितलं आणि मयुरी खूप हसायला लागली. तसा आशू झोपलेला पाहून अर्जुनरावांनी तिच्या तोंडात तोंड घातलं आणि ती म्हणाली, अय्या, ही लेमन गोळीची टेस्ट किती स्ट्रॉंग आहे ना, किती वास येतोय, पण चव छान आहे, असं म्हणून ती त्याचे ओठ चोखायला लागली. आणि अर्जुनराव म्हणाले, आता तुला आवडली ना चव, मग अभिला आणखीन हीच लेमन गोळी आणायला सांगतो, असं म्हणून हळूच तिला एक डोळा मारला आणि पुन्हा तिच्या तोंडात तोंड घालून डीप किस करायला लागले. आणि आता अर्जुनरावांनी तर घेतलेलीच होती, पण त्यांच्या ओठात मुरलेली ती लेमन गोळीची चव घेत घेतच मयुरीसुद्धा त्याच्यासोबत मदहोश होऊन गेली आणि दोघांनाही एकमेकांच्या प्रेमाची नशा चढायला सुरुवात झाली.